मिरजेत उद्योगपती सी आर सांगलीकर यांना अटक. पुणे ससून येथील पी ए सी एलचे गुंतवणूकदार आणि शासनाची सत्तावीस कोटी एक्क्याण्णव लाख नव्वद हजार पाचशे रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी अटक. पी ए सी एल कंपनीची आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आदेशाने माननीय न्यायमूर्ती लोढा समिती यांचे कमिटीचे ताब्यात असलेली मौजे ससून, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथील एकूण सत्तावीस कोटी एक्क्याण्णव लाख नव्वद हजार पाचशे रुपये किमतीची तेरा पूर्णांक सोळा हेक्टर जमीन मिळकत खरेदी विक्री केली आणि पी ए सी एलचे गुंतवणूकदार आणि शासनाची फसवणूक केली. या प्रकरणी पांडुरंग पवार यांनी आरोपी चंद्रकांत रामचंद्र सांगलीकर आणि इतर आरोपी यांच्या विरोधात बावधन पोलीस ठाणे येथे दिनांक अठरा दहा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्यातील आरोपी चंद्रकांत सांगलीकर यांना पिंपरी चिंचवड आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने मिरजेतून अटक केली आहे. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पोलीस उपायुक्त डॉक्टर शिवाजी पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल हिरे, पोलीस निरीक्षक शिर्के यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन घाटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भिलारे, पोलीस हवालदार बारा टक्के, पोलीस शिपाई सहारे यांच्या पथकाने अटक केली. सी आर सांगलीकर यांना न्यायालयामध्ये हजर केले असता पाच एक दोन हजार सव्वीस रोजीपर्यंत न्यायालयाने पोलीस कोठडी दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.